त्यानंतर घ्यायचं. चला, आपले महाराष्ट्राचे खरे खुरे पालक आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे.
पवार, जुम करो, जुम करो, जुम करो.
जो काही आता भाडखाऊ जनता पक्ष आहे, हो, मी बीजेपीला भाडखाऊ जनता पक्षच म्हणतोय.
काय रे ही तुझी भाषा?
हो, मी बीजेपीला भाडखाऊ जनता पक्षच म्हणतोय.
ते असं म्हणतात, गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तणे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच.
जय आयाराम. सगळे आयारामांची मंदिरं बांधतायत, सगळे आयाराम. कारण काय?
चिडल्यानं काय होतं माहितीये ना, हा छोटा मेंदू आहे ना, मोठ्या मेंदूवर आदळतो, त्यातून स्पंदनं बाहेर पडतात, मन भ्रष्ट होतं, मनात अविचार येतात.
ऐसे कैसे झाले बोलू.